करील घाता तया परी हनुमंता होय आम्हा ते हित काही.
हित काही काय नाही म्हणले. आता वाघ म्हणलं तरी खाणार, आता म्हणले वाघ म्हणलं तरी खाणार आणि वाघोबा म्हणलं तरी खाणार.
हा
आता म्हणले नाही गेलो तिकडं तरी राजा रावण मारतो, तिकडे गेल्यानंतर तर आपलं भरलेलंच आहे. आता आपल्याला म्हणले जिथं चांगलं होईल तिथं आपण जावं. याच्या हातान मेल्यापेक्षा त्याच्या हातान मेल्यावर काहीतरी फायदा होईल. काळनेमी विचार करू.
हनुमान सभाये श्री रघुनाथ राम प्रेमे सदा डुल्लत होता त्याचे हाते घात कृत कृतारत मी झालो.
आणि हनुमान कसं आहे तर म्हणले राम नामाचा अहोरात्र त्या ठिकाणी स्मरण करणार, त्याच्या हातात जर मेलो तर माझं काहीतरी कल्याण होईल. काळनेमी विचार.
ऐसे विचारोने मनी मान देत रावण वचनी तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनी असेना.
वा वा. असं म्हटल्यानंतर काळनेमीनं मान हलवले, महाराज तुम्ही जे सांगायले ते मी काम करतो. कारण म्हणले या स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये तुमचं वचन उल्लंघणार कोण आहे हो म्हणले. तुम्ही म्हणा राजा बोले आणि दल हाले, तुम्ही म्हणा ना आम्ही ऐका, तुमचं म्हणणं जे ते मी ऐकतो. काय म्हणतो
ऐसा कोण आहे थोर
वा.
जो उल्लंघू शके तुझे उत्तर वेगे करुणी नमस्कार निशाचर उसळला.
आणि पहा असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी राजा रावणाला नमस्कार केला आणि त्या ठिकाणावर काळनेमी निघाला. काय बोलतो?
पर्वता पाहे जवा मारुती तवा आपण गेला शीघ्रगती माया केली अति निघोती तेही निश्चिती परिसावी.
आणि पहा महाराज काळनेमी म्हणले त्या पर्वताच्या पायथ्याशी गेला. आता पहा हनुमंताच्या अगोदर गेला, तिथं जाऊन म्हणले त्यांना आश्रम निर्माण केला, झाडं लावली, झाडाला फळं आली, सगळं त्यानं त्या ठिकाणी जाऊन तयार केलं. आता पहा हनुमंताच्या अगोदर काळनेमी कसा गेला यासाठी तुमचा पुन्हा अर्धा मिनिट मी घेणार आहे.
घ्या घ्या.
या रामायणामध्ये थोडस महाराज एक मिनिट फक्त. या रामायणामध्ये हनुमंताने जेवढे बी उड्या मारल्या तेवढ्या उड्या चुकून पडल्या. थोडक्यात थोडक्यात सांगतो. पहिली उडी मारली हनुमंताने जन्म झाल्या झाल्या सूर्याला गिळायला. सूर्याजवळ न जाता चंद्राजवळच अडकले, राहू केतू जवळ, उडी चुकली. दुसरी उडी मारली जेव्हा नळ नीळ जांबवंत हनुमंत त्या पर्वतावर होते, सीतामाईला राजा रावण वरून नेत होता. सीतामाई आक्रोश करीत होत्या. हनुमंताला वाटलं कोण बाई न्यायला, म्हणून उडी मारली. उडी गेली वर, हनुमंत ते रावण गेला खाली, उडी चुकली. तिसरी उडी मारली म्हणले सीतामाईच्या शोधासाठी लंकेमध्ये जाण्यासाठी, लंका अलीकड उडी पलीकड, चुकली. चौथी उडी मारली म्हणले आता द्रोणागिरी पर्वताला. आताच आपल्या राम महाराजांनी सांगितलं, उपरा उपरी गगनांतरी सत्यलोकापर्यंत वरी. हनुमानाला जायचं होतं द्रोणागिरीला, गेले सत्यलोकात. म्हणून या चारही उड्या त्या ठिकाणी चुकलेल्या आहेत. आणि वर सत्यलोकापर्यंत गेल्यानंतर या मधल्या मार्गाने काळनेमी अगोदर गेलं. पुन्हा सांगतो, ते काळनेमी अगोदर जाण्याचा पुन्हा एक भाव सांगतो. कधी बी माणसाला त्या ठिकाणी चांगल्यापेक्षा वांगल्याला वेग जास्त असतो. शेतकरी 4 महिने त्या ठिकाणी नांगरट करतो, वखरण करतो, पाळ्या आणतो, रोटा आणतो आणि पेरतो. धन आधी निघतं का तण? म्हणजे चांगल्यापेक्षा वांगल्याचा वेग जास्त. सगळं आपलं भारत सरकार सगळ्या घरकुलाच्या स्कीमा असो, नळ योजना असो, सौर ऊर्जा असो, सगळ्या स्कीमावरून सोडते दिल्लीहून. त्या गावात यायला 2 वर्ष लागतात. आणि आपल्या इलेक्शनची दारू एका 2 तासात गावात बॉक्स. म्हणजे चांगल्यापेक्षा वांगल्याला वेग जास्त आहे, म्हणून हे हनुमंताच्या अगोदर पोहोचलं मला.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. कपिवर महारुद्र हनुमान.